गेल्या सहा महिन्यांपासून मढ मार्वे रस्त्याचे काम सुरू असले तरी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेक वेळा नागरिकांच्या तक्रारी असूनही जबाबदार कंपनी श्री सिद्धिकुमार इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडने कामात नियमांची ऐतशेच केली होती. जागृत महाराष्ट्र न्यूजने या समस्येबाबत सातत्याने बातम्या प्रकाशित करून नागरिकांच्या अडचणी मांडल्या होत्या. अखेर आमदार असलम शेख यांनी या परिस्थितीची गांभीर्याने दखल घेतली आणि सोळा डिसेंबर रोजी मुंबई महापालिका प्रशासनाला तात्काळ खड्डे बुजवण्याचे आदेश दिले. प्रशासनाने यावर त्वरित कारवाई करत डांबर टाकून खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले आहे. मात्र सीसी रस्त्याच्या कामादरम्यान वाहतूक नियोजनासाठी वाहतूक वॉर्डची व्यवस्था नसल्याने वाहनचालक आणि पादचारी मोठ्या त्रासाला सामोरे जात आहेत. नागरिकांच्या अपेक्षा आहेत की प्रशासन लवकरच वाहतूक व्यवस्थेवरही लक्ष देईल आणि समस्या सोडवण्यासाठी ठोस पावले उचलेल. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.